आज आहे गणपती विसर्जन आणि इथे रुसलेले आहेत आमच्या लाडूबाई. पहा तर कारण नसतानाच लाडूबाई रुसलेल्या आहेत. आणि गणपती विसर्जन झाल्यानंतर मी गेलेली आहे शॉपमध्ये. का तर चला पुढं तुम्हाला दाखवते. इथे झालेला आहे एक रिकामा कप्पा. तसं सर्व कप्पा आम्हाला रिकामा करायचे आहेत, कारण ही मिक्स व्हरायटीमध्ये पूर्ण माल आहे, जो की घड्याळ आहेत, गिफ्ट आयटम आहेत, कपलची गिफ्ट आहेत, बॉक्समधली गिफ्ट आहेत, लहान मोठ्या अशा सर्व वस्तू ज्या आहेत, ज्या की बॉक्समध्ये आहेत, त्या आम्हाला पूर्ण व्यवस्थित पॅकिंग करून डेकोरेट पीस आहेत, लाईटवरच्या फोटो फ्रेम आहेत, असे सर्व ऑल टाईप सर्व गिफ्ट आयटम आहेत, जे की खेळणी आहेत, लहान मुलांचे खुळखुळे आहेत, फोटो फ्रेम आहेत, बॉक्समधील छान अशा मूर्ती आहेत कलरच्या. त्यानंतर हे लाईटवरचे फोटो आहेत. त्यानंतर इथं आहेत ही खेळणी, ब्रँडेड खेळणी आहेत, ही खूप छान खेळणी आहेत, लहान मुलांसाठी खूप आकर्षक आहेत, आवाज देणारी खेळणी आहेत ही. आणि तसेच बॉक्समधील गेम आहेत, रिमोटच्या गाड्या आहेत, डेकोरेट पीस आहेत, टेबलवरती ठेवण्यासाठी शोपीस आहेत, घड्याळ आहेत, असे ऑल टाईप सर्व मिक्स असे गिफ्ट आयटम आहेत. आणि हेच गिफ्ट आयटम सर्व आम्हाला पॅकिंग करून एका बॉक्समध्ये भरून दुसऱ्या शॉपमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. आणि हा मोठा एक टास्कच आहे, जो की आता खूपच लोड आहे. आणि पहा तर आता मी तुम्हाला ऑल टाईप सर्व खेळणी वगैरे मिक्स आयटममध्ये दाखवलेले आहे. आणि आता मी सर्व हे वेगवेगळे करणार आहे, जे की तुम्हाला नंतर व्यवस्थित दिसतील. चला.